नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवनाथ भाऊच्या डेअरी फार्ममध्ये. बघू शकता शेतकरी आले आज, त्यांनी म्हशी वगैरे खरेदी केल्या आपल्या घोडेगाव बाजारातून.
मग बाळा मोरे एक मोर मोर मोर.
नमस्कार नवनाथ भाऊ, झाली खरेदी विक्री?
हो न- नमस्कार दादा. हो, आता ह्या वेळात अं, आले, वशी ते शेतकरी आले आपल्याकडे, वाळवा तालुका, जिल्हा सांगली.
हा, वा सांगलीवरून
हा, सांगलीवरून शेतकरी आले, ते दोन म्हशी घेतले ते टॉपचे आपल्याकडे.
दोन म्हशी.
हो, दोन्ही म्हशी पाच पाच महिन्याच्या गाभण आहे.
भाकड आहेत का भाऊ?
हो, दोन्ही भाकड्या नाही, दोन्ही म्हशीला पाच पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध आहे.
हो, हिला पाच लिटर आहे, ति- तिला पाच लिटर दूध आहे.
तर बघू शकता शेतकरी आले होते, त्यांनी दोन म्हशी खरेदी केल्या, एकदम टॉपच्या पाच पाच लिटर दूध आहे. आता पूर्ण एकदम लाल केल्यात गोलाला.
हो हो हो.
खरेदी झाली याच्या अर्थ मग विक्री आता गाडी बिडी केली आहे का?
हा, गाडी बिडी सगळी केलेली आहे. याचा परिचय घ्या मामाचा.
नमस्कार मामा, कुठून आले मामा?
नमस्कार. आम्ही इस्लामपूर सांगलीहून.
सांगलीवरून आले.
हम्म.
तर दोन भाकड म्हशी खरेदी केल्या, काय रेटनी घेतल्यावर मामा?
दोन भाकड म्हशी खरेदी. म्हशी घेतली आहे की ऐंशी भावान घेतल्या.
हां हां, कसं काय वाटला बाजार तुम्हाला?
हा, एक नंबर भाव.
एक नंबर बाजार वाटला. अं, नवनाथ भाऊ कुणच खरेदी?
नवनाथ भाऊ जास्ती खरेदी केलेली आहे.
हां हां हां, म्हशी बघू शकता मुरामध्ये त्यांनी देऊन खरेदी केल्या आहेत. आणि किती पाण्यात गाभण आहेत?
आपण पाच पाच महिने.
काय बोल दिल नवनाथ भाऊ त्यांचं?
बोली त्यांना सडाची अंगाची बोली आहे.
हां
म्हैस आग- अं, आजारी तरी असली तर म्हैस त्यांनी माग आणायचे पैसे घ्यायचे. दुधात फक्त मागं पुढं होईन. आता म्हशीला चार चार पाच पाच लिटर दूध आहे.
हां,
त्याला सांगितलेलं दूध दिलं तर तिने तर दुधाची बोली नाही, पण म्हशीला दूध शंभर टक्के आहे.
गाब चेक केलाय का?
हो, गापचेक केलेला आहे.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे विक्री झाली. दोन म्हशी त्यांनी आपली दोन खरेदी केल्यात बाजारातून. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. म्हशी सगळ्या बाजून बघून घ्या. अं, समाधान आहेत ना व्यवहारात?
काय समाधान समाधान आहे.
ओके, चालतंय. एक फोन तर भाऊ, आपण कॉन्टॅक्ट कसा केला होता यांना नवनाथ भाऊला?
हा, कॉन्टॅक्ट तुमच्या चॅनल मार्फत केला होता, यूट्यूब चॅनल मार्फत आम्ही केला होता कॉल.
कॉन्टॅक्ट कसा केला होता यायला? व्हिडिओ बघितले होते
व्हिडिओ तुमचे बघितलेले आहेत आम्ही खूप.
तुम्ही, जे जशी व्हिडिओ बघितली तसंच माल आहे की?
तसा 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 मला आहे.
बघू शकता मित्रांनो, नवनाथ भाऊच्या चॅनल मार्फत
काही तुम्हाला फ- फसवा फसवी काही बळजबरी काही व्यवहारात
काय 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 काही नाही.
काहीच नाही. बघू शकता अशा प्रकारे त्यांनी दोन टॉपच्या वाघिणी इथून खरेदी केलेल्या आहेत. तर आता निघाले, गाडी बिडी केली,
हो हो, गाडी हे काय गाडी लागलेलीच आहे माझं.
गाडी लागली लगेच आता भरून द्यायच्यात. आता शेतकरी इथून आपल्या बाजारातून चालले. धन्यवाद भाऊ.
हो, धन्यवाद.
नाना मोरे.
बघू शकता मित्रांनो, ते पळत होते म्हणून काठीने आणला. तुम्ही म्हणता ना व्हिडिओ तर नाही तर लय म्हशी आणलं. आता म्हशी बिशी भरलेल्या आहेत सगळ्या व्यवस्थित एकदम.
मोर थांब थांब थांब.
हा, एक पाच मिनिट.
म्हशी भरून दिलेल्या आहेत आता. आता हे शेतकरी निघाले आहेत त्यांच्या गावासाठी. आता लवकरच झालेला आहे व्यवहार त्यांचा. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि वर्षाची सुरुवात एकदम सुंदर अशी झालेली.
नवीन वर्षाच्या मुहूर्तावर दिली त्यांना.
नवीन वर्षाची सुरुवात
हो, दोन दोन जानेवारी
दोन हजार चोवीस.
दोन हजार सव्वीस.